अध्यक्ष महोदय सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भातली ही लक्षवेधी आपल्या माध्यमातून माननीय सरकारच्या माननीय मंत्री महोदयांच्या मला निदर्शनास आणून द्यायची आहे महाराष्ट्रातलं सहकार हे देशामधलं एक आदर्शवत सहकार होत विना सहकार नाही उद्धार या ब्रिद्ध वाक्यापासून सुरुवात झालेलं सहकार आता सहकाराचा स्वाहाकार इथंपर्यंत येऊन पोचलेला आहे महाराष्ट्रातली अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहे पण मी सांगली जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून किती चुकीच्या पद्धतीनं या सहकाराची वाट लावली जाते हा विषय आपल्यासमोर निदर्शनास आणून घ्यायचा आहे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती बँकेच्याच एका संचालकाने अर्ज केला की बँकेत चुकीच्या पद्धतीनं कारभार सुरू आहे भ्रष्टाचार सुरू आहे अनियमितता सुरू आहे आणि त्या संचालकाच्या तक्रारीवरून माननीय छत्रीकर समिती ज्या समितीमध्ये पाच सदस्य होते अधिकारी त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू झाली या चौकशीमध्ये जवळपास एकवीस मुद्दे एटी एक थ्रीमध्ये तपासले गेले आणि त्याच्या संदर्भामध्ये एटी थ्रीच्या चौकशीमध्ये जिल्हा बँकेवरती ठपका ठेवण्यात आलेला आहे एटी थ्रीची चौकशी झाल्यानंतर एटी एट ची चौकशी सुरू झाली एटी एटच्या चौकशीमध्ये काही मुद्दे जाणीवपूर्वक वगळण्यात आलेले आहेत आणि परत या चौकशीवरती स्टे देण्यात आलेला आहे माननीय मंत्री महोदयांनी या बाबीकडे सिरियसली बघितलं पाहिजे सांगली जिल्ह्यामध्ये दोन विभाग आहेत एक कृष्णाकाठचा विभाग आहे आणि दुसरा दुष्काळी पट्टा आहे आणि आम्ही दुष्काळी पट्ट्यातून आलेले कार्यकर्ते आहोत दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सभासदाची फी भरून अनेक साखर कारखाने अनेक सुदगिरण्या त्या भागामध्ये उभा केलेल्या आहेत परंतु या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ज्यांच्याकडे या बँकेचं नेतृत्व आहे त्यांनी अनेक कारखाने अनेक सुदगिरण्या जाणीवपूर्वक बंद पाडून त्या विकत घेण्याचा सपाटा लावलेला आहे आणि काही दोन उदाहरणं मी देऊन परत जो माझा मूळ मुद्दा आहे त्याच्यावरती येतो एक कारखाना आहे जतचा जतचा सहकारी साखर कारखाना जो दोनशे पन्नास एकरामध्ये आहे आणि जत शहराला लागून आहे आता आज मी तिला सोबत बोलत असताना दहा लाख रुपये गुंठा तिथल्या जमिनीचा भाव आहे हा कारखाना राज्य बँकेनं चाळीस कोटीला एका नेत्याला विकला आणि आठव्या दिवशी जिल्हा मध्यवर्ती बँकेनं त्यांना एकशे वीस कोटीचं लोन दिलं आज बघा कारखान्याची किंमत कारखान्याचं पूर्ण स्ट्रक्चर तिथल्या मशिनरी आणि अडीच एकर जमीन महागाली सहकारी साखर कारखाना आहे कवटे मंकाळला या कारखान्याचं चा एकशे चाळीस कोटीचं चा कर्ज आहे एकशे चाळीस कोटीच्या कर्जासाठी गेले पाच वर्ष हा कारखाना बंद पाडलाय जिल्हा बँकेनं त्या कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली ज्या लोकांना जमीन विक्रीला परवानगी दिली त्यांनी त्या, त्या जमिनीचा भाव काढलाय पस्तीस लाख रुपये गुंटा म्हणजे स्टँडला लागून हा कारखाना आहे आपल्याला सगळ्याला माहित आहे की कोणत्याही शहरामध्ये एसटी स्टँड असते तो एकदम हाय रेटचं ठिकाण असतं त्या एसटी स्टँडला लागून हे दोनशे ऐंशी एकराचा कारखाना आहे माझं काय म्हणणं की वीस एकर जमीन विकली तर एकशे चाळीस कोटी फिटून चाळीस कोटी कारखान्यावर शिल्लक राहत आहेत परंतु त्या नेत्याचं म्हणणं हा कारखाना बंदच पडला पाहिजे आणि ती पूर्ण जमीन आणि हा कारखाना मला थोडक्या दरामध्ये विकत मिळाला पाहिजे मग ही बाब आपण थांबवणार आहात की नाही थांबवणार आणि मग पुढे जाऊन आटपाडी मधला मानगंगा सहकारी साखर कारखाना हा कारखाना विक्रीत काढण्याचा डाव हा त्या कारखान्याच्या लोकांनी काढलेला आहे जिल्हा बँकेला धरून जिल्हा बँकेचं नेतृत्व करते त्या मंडळीला धरून म्हणून आमचा आक्षेप असा आहे की दोन वर्षापूर्वी आटपाड सहकारी सुदगिरणी ही सहकारी सुदगिरणी जिल्हा बँकेनं लिलावात काढली लिलावाची रक्कम ठेवली चाळीस कोटी रुपये आणि विकली कितीला साडे अकरा कोटीला मंत्री महोदय साहेब अत्यंत सिरियस विषय आहे जिल्हा बँक चाळीस कोटी लिलावाची किंमत ठेवते सुगिरणी साडे अकरा कोटीला विक्री करते जेव्हा दस्त होतो खरेदी होते साडे अकरा कोटीची स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे परंतु अध्यक्ष महोदय साडे अकरा कोटीची स्टॅम्प ड्युटी हे रजिस्ट्रारनी भरून घेतली नाही त्यांनी शंभर कोटीची स्टॅम्प ड्युटी भरून घेतली सहा कोटी रुपये म्हणजे सरळ सरळ इथं लक्षात येत आहे की साडे अकरा कोटी आणि शंभर कोटी म्हणजे जवळपास अठ्ठ्याऐंशी साडे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये सरळ भ्रष्टाचार दिसतोय तुम्ही सुदगिरणी विकली साडे अकरा कोटीला राज्य सरकारनं चोवीस कोटी रुपये या सुदगिरण्याला दिले होते ते चोवीस कोटी रुपये का नाही भरून घेतले बँकेनं चोवीस कोटी रुपये भरून न घेता बँकेनं विक्री करण्यासाठी परवानगी का दिली यामध्ये बँक जबाबदार आहे आणि परत त्या सुदगिरणीचे सेहेचाळीस एकरचे एन ए प्लॉट पाडून ते दोनशे कोटी रुपयाला विकले गेले म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार या सुदगिरणीमध्ये झाला आणि त्याच सुदगिरणीचे मालक आता परत मानगंगा सहकारी साखर कारखाना विक्रीला काढतायत महानगंगा सहकारी साखर कारखान्याची जमीन दोनशे सत्तावीस एकर आहे माझ्या समाजाच्या लोकांनी फुकट जमीन दिली आहे दोन महिने आम्ही शोधतोय ऑफिसला की खरेदी खत झालंय का एक पण खरेदी खत आम्हाला मिळालं नाही मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक प्र... प्रश्न आहेत या विषयावरती की जी सुतगिरणी जरी वस्त्रोद्योगचा हा विषय असला तरी जिल्हा बँकेनं विक्री केलेला आहे जिल्हा बँकेनं विक्री करताना याचा विचार का नाही केला की राज्य सरकारचे चोवीस कोटी न भरता तुम्ही विक्रीला परवानगी का दिली चाळीस कोटी रुपये तुम्ही लिलावाची किंमत ठरवलेली असताना साडे अकरा कोटीला का विकली साडे अकरा कोटीला विकलेली असताना त्याचे शंभर कोटीची स्टॅम्प ड्युटी सरकारनं भरून घेतली म्हणजे हा सरळ सरळ त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे तुम्ही सूतगिरणीच्या व्यवहाराला स्थगिती देऊन या व्यवहाराच्या चौकशीचे आदेश आपण देणार आहात का हा नंबर वनचा प्रश्न नंबर दुसरा प्रश्न अठ्ठ्याऐंशी खाली जी चौकशी सुरू आहे त्या चौकशीला आपण स्थगिती दिलेली आहे सरकारनं ती स्थगिती तुम्ही आज उठवणार आहात का नंबर दोन नंबर तीन एटी थ्री चौकशी मध्ये जे मुद्दे समोर आले होते त्यातले मुद्दे जाणीवपूर्वक वगळणे ते कुणी वगळणे कशासाठी वगळणे आणि आता ते मुद्दे घेऊन परत एटी एटची चौकशी होणार आहे का आणि त्या चौकशीला तुम्ही काय टाइम बॉन्ड प्रोग्राम देणार आहात का की महिन्याभरामध्ये दीड महिन्यामध्ये आम्ही याची चौकशी करू आणि त्या संचालक मंडळावरती फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करू आणि मानगंगा सहकारी साखर कारखाना जो आहे तो अत्यंत महत्वाचा सहकारी साखर कारखाना ज्या कारखान्याची मंत्री मंत्री किंमत बरं ठीक आहे परत मला त्या बोलायला एक ला संपवायचं होतं आपल्या लक्षवेधी हो मान्य अध्यक्ष महोदय सभागृहाचे सदस्य सन्मान्य गोपीचंदजी पडकर यांनी अतिशय गंभीर मुद्दा मुद्द्यावरती या सभागृहाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे या ठिकाणी खरं आहे की सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कामामध्ये जी अनियमितता होती त्याच्याकरता सहकार आयुक्तांनी एक कमिटी नेमली आणि कमिटी नेमल्यानंतर या बँकेने नाबार्डच्या मार्गदर्शक सूचना आणि सहकार कायदा व बँकेचे नियम